आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत नागपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी दुर्गेश करोती. नागपूरच्या पवित्र दीक्षाभूमीवर 69वा धम्मचक्र प्रवर्तन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या वतीनं झालेल्या मुख्य सोहळ्याला अध्यक्ष भदंत आर्य नागार्जुन सुरई ससई उपस्थित होते. देशभरातून आलेल्या भंतेंच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. दीक्षाभूमी परिसरात मोठ्या संख्येनं अनुयायी दाखल झाले. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त डॉक्टर आंबेडकर आणि तथागत बुद्ध यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आलं. हजारो अनुयायांनी यात सहभाग घेतला. परिसरात पुस्तकं, मूर्ती आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल दिसून आली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं आपला शताब्दी वर्ष नागपुरात माजी उपराष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या प्रमुख उपस्थितीत साजरं केलं. त्यांनी डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांच्या निवासस्थानाला भेट देऊन संघाच्या 100 वर्षांच्या कार्याचं अभिनंदन केलं. 1925 मध्ये फक्त 17 स्वयंसेवकांपासून सुरू झालेला संघ आज जगातील सर्वात मोठं सामाजिक संघटन ठरलं आहे. पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंघल यांच्या संकल्पनेतून नागपूर पोलिसांतर्फे पाळणाघर हा उपक्रम सुरू करण्यात आला. या सुविधेमुळे महिला पोलिसांना त्यांच्या लहान बालकांच्या संगोपनासाठी सुरक्षित जागा मिळाली आहे. मातृत्व आणि कर्तव्य एकत्र निभावणाऱ्या महिलांसाठी हा उपक्रम अत्यंत उपयुक्त ठरला आहे. भारत सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयाच्या मार्गदर्शनाखाली ऑक्टेव्ह हा नॉर्थ ईस्ट फेस्टिवल नागपुरात रंगला. 223 कलाकारांनी विविध राज्यांच्या पारंपरिक कलांचा मनोहारी संगम सादर केला. 8 राज्यांच्या संस्कृतीचं जतन आणि प्रचारासाठी हा उपक्रम महत्वाचा ठरला. छिंदवाडा आणि सिवनी जिल्ह्यातील कफ सिरपमुळे मृत्यू पावलेल्या 20 मुलांच्या घटनेनंतर मध्य प्रदेशचे उपमुख्यमंत्री राजेंद्र शुक्ला यांनी नागपुरातील सरकारी रुग्णालयांना भेट दिली. ही घटना अतिशय दुर्दैवी असल्याचं त्यांनी सांगितलं आणि सखोल चौकशीचे आदेश दिले. एमएसएमईना प्रोत्साहन देण्यासाठी नागपुरात एक दिवसीय रॅम्प प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आलं. विभागीय अतिरिक्त आयुक्त डॉक्टर माधवी खोडे चौरे यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं. उद्योजकांना आर्थिक साक्षरता, डिजिटल कर्ज आणि सरकारी योजनांबाबत मार्गदर्शन या ठिकाणी करण्यात आलं. महाराष्ट्र पशु आणि मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूरतर्फे जागतिक अंडी दिनानिमित्त 5001 अंडी वापरून अंडा भुर्जी तयार करण्याचा विक्रम करण्याचा प्रयत्न झाला. प्रसिद्ध शेफ विष्णू मनोहर यांच्या नेतृत्वात झालेल्या उपक्रमाद्वारे अंड्याच्या पौष्टिकतेबाबत जनजागृती करण्यात आली. 2 सप्टेंबरच्या शासन निर्णयाविरोधात नागपुरात सकल ओबीसी समाजाच्या वतीनं विराट मोर्चा काढण्यात आला. संविधान चौकातील सभेत आमदार विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर अन्यायकारक जीआर तातडीनं रद्द करावा असे ताशेरे ओढत त्याचबाबत मागणी केली. नागपूर पोलीस आयुक्तालयातर्फे 33वी वार्षिक क्रीडा स्पर्धा पार पडली. 4 विभागात 189 खेळाडूंनी विविध खेळात सहभाग घेतला. विजेत्यांना पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्रकुमार सिंगल यांच्या हस्ते बक्षिसं प्रदान करण्यात आली. महानगरपालिकेत भ्रष्टाचार, अतिक्रमण आणि आंबेडकर आंतरराष्ट्रीय उद्यानाशी संबंधित प्रश्नांवर कारवाई न झाल्याचा आरोप आमदार विकास ठाकरे यांनी केला. संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी त्यांनी पत्रकार परिषदेत केली. नागपूर पोलिसांच्या सायबर शाखेतर्फे सुरेश भट सभागृहात जनजागृती सत्र आयोजित करण्यात आलं. सायबर तज्ज्ञ अमित दुबे यांनी यावेळी मार्गदर्शन केलं. पोलीस आयुक्त डॉ. रवींद्रकुमार सिंगल यांनी सायबर सुरक्षा ही आजच्या काळाची गरज असल्याचं नमूद केलं. सुमारे 2500 नागरिक यावेळी उपस्थित होते. उत्तर भारतीयांच्या छठ पूजेनिमित्त मनपातर्फे अंबाझरी, फुटाळा, टाकळी आणि गोरेवाडा तलाव परिसरात सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. स्वच्छता, पिण्याचं पाणी, प्रकाश व्यवस्था आणि सुरक्षा यांची उत्तम सोय यावेळी करण्यात आली. सरदार पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त नागपूर पोलिसांनी रन फॉर युनिटी वॉकेथॉनचं आयोजन केलं. पोलीस जिमखान्यातून सुरुवात झालेल्या या वॉकेथॉनमध्ये अधिकारी, विद्यार्थी आणि एनसीसी कॅडेट सहभागी झाले. फलटण इथे डॉक्टर संपदा मुंडे यांच्या संशयास्पद मृत्यूनंतर नागपुरातील सरकारी रुग्णालयातील डॉक्टरांनी आंदोलन केलं. एसआयटी चौकशी आणि दोषींवर कारवाईची मागणी करत डॉक्टरांनी ओपीडी सेवा बंद ठेवल्या. गुरु नानक देवजी यांच्या 556व्या प्रकाश पर्वानिमित्त नागपुरातील जरीपटका भागात भव्य शोभायात्रा काढण्यात आली. डॉक्टर नितीन राऊत आणि डॉक्टर मिलिंद माने यांच्या उपस्थितीत अरदास आणि आरती झाली. नागरिकांनी पुष्पवृष्टी करून रांगोळ्यांनी या यात्रेचं स्वागत केलं. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत नागपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी दुर्गेश करोती.